आजकाल पोटाची चरबी ही खूप मोठी प्रॉब्लेम झाली आहे. जिमला जायला वेळ नाही, डाएट फॉलो होत नाही आणि सतत वेगवेगळे उपाय करूनही फरक दिसत नाही. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक सोपं घरच्या घरी बनणारं weight loss drink, जे रोज सकाळी रिकाम्या पोटी घेतल्यास पचन सुधारायला आणि पोट कमी करायला मदत करतं. हे ड्रिंक कोणतीही मेडिसिन नाही, कोणतीही साईड इफेक्ट नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे साहित्य तुमच्या घरातच आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता घरच्या घरी असलेल्या साहित्यामध्ये हे weight loss drink कसं करायचं आणि ते कधी घ्यायचं, त्याचे काय काय फायदे आहेत या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व पाहणार आहोत. सर्वात आधी 1 चमचा जिरे आणि ओवा हे 2 पदार्थ 2 कप पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायचे आहेत. रात्रभर भिजत घातले तरीही चालतील किंवा 4-5 तास भिजत घातले ना तरीही चालतील. 2 कप मी इथे पाणी घेतलेलं होतं, त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा भिजत घालून ठेवलं होतं. त्यानंतर हे पाणी असंच गॅसवरती उकळायला ठेवायचं आहे. पाणी चांगलं 7-8 मिनिट उकळून द्यायचं आहे. उकळत असताना त्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आणि तो किसणीने किसून घालायचा आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलात तरीही चालेल, पण किसणीने किसून घेतल्यास आल्याचा रस जो असतो तो खूप छान प्रकारे या मिश्रणात मिसळला जातो. त्यासाठी मी इथे आलं किसून घेतलेलं आहे. लिंबूही आपण यामध्ये घेणार आहोत, पण लिंबाचा रस कधी घ्यायचा हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगेन. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठी नक्की बघा. आता हे weight loss drink ह्यामुळे काय फायदे होतात ते बघूया. या weight loss ड्रिंकमुळे पोट फुगणं आणि गॅस कमी होतो. यामध्ये जे आपण जिरे ओवा घेतलेला आहे त्याने पचन सुधारतं, पोट हलकं वाटायला लागतं. त्याचबरोबर हे ड्रिंक जर तुम्ही रोज घेतलं तर जेवण नीट पचेल आणि कॉन्स्टिपेशन कमी होईल. हे weight loss drink जे आहे ते खास करून लोअर बेली फॅट आणि साईड फॅटवर काम करतं. त्यामुळे हे 2 प्रकारचे जे फॅट आहेत ते तुमचे 7 ते 10 दिवसात तुम्हाला लगेच फरक जाणवेल. हे लोअर बेली फॅट आणि साईड फॅट हळूहळू कमी करायला मदत करत. लिंबूमुळे शरीरातलं टॉक्सिन्स बाहेर टाकायला मदत होते, त्यामुळे डिटॉक्स इफेक्ट मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला काही एखादा medical problem असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन हे ड्रिंक तुम्ही घ्यायला सुरुवात करा. आता 7 ते 8 मिनिट हे जे पाणी आहे ते लो फ्लेमवरती चांगलं उकळून द्यायचं. म्हणजे जिरे, ओवा आणि आलं याचा जो अर्क आहे तो पूर्णपणे या पाण्यामध्ये मिक्स होईल. 7 ते 8 मिनिट होत आलेले आहेत आणि मी आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर हे पातेले जे आहे ते गॅसवरून खाली उतरवून ठेवायचं आणि जरा कोमट असं होऊन द्यायचं. गरम गरम प्यायला घ्यायचं नाही आहे. यामध्ये आपण लिंबाचा रस घालणार आहोत, त्यासाठी कोमट होईपर्यंत थोडा वेळ थांबायचं, जास्त पण थंड होऊन द्यायचं नाही. कोमट असतानाच हे पाणी आपण चहाच्या गाळणीने गाळून घेऊयात. व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे.
हे पाणी गाळून घेतल्यानंतर यामध्ये 1 कप जर हे पाणी असेल तर चटकोर लिंबाची कोर घ्यायची आणि त्याचा लिंबातला रस जो आहे तो या पाण्यामध्ये घालून घ्यायचा. पूर्ण रस यामध्ये लिंबाचा पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्ही रोज सकाळी उपाशी पोटी पिलात तर तुम्हाला 7 ते 10 दिवसात फरक जाणवायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुम्ही हलका व्यायाम किंवा सकाळचं चालायला जाणे आणि काही बेकरी प्रोडक्ट्स जे असतात ते खाणं कमी केलं तर तुम्हाला निश्चितच 7 ते 10 किंवा 15 दिवसात फरक जाणवायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, हा होता आजचा weightloss drink, जो तुम्ही रोज सकाळी रिकामी पोटी घ्या आणि 7 ते 10 दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. पण यासोबत थोडं चालणं आणि हलकं जेवण खूप गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या घरगुती उपायांसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.